महेंद्र भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भारतीय जनता पक्षातून आपण आता शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. नक्की प्रवेशाचं कारण काय? भारतीय जनता पक्ष का सोडला?
या ठिकाणी 2012 पासून मी शिवसेना या पक्षामध्ये काम करत होतो. त्यानंतर मी आदरणीय आशाताई बुचके यांच्या समवेत अनेक वर्ष या ठिकाणी काम केलेलं आहे. परंतु या ठिकाणी दादांची अनेक वेळा इच्छा होती की मी त्यांच्याबरोबर काम करावा आणि माझी इच्छा होती, परंतु या ठिकाणी काम करत असताना अनेक अडचणी आल्या. पण आज या ठिकाणी दादांच्या समवेत जी माझी अनेक दिवसापासूनची जी इच्छा होती काम करण्याची, ती आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी पूर्ण होत आहे. नक्कीच भविष्यामध्ये दादांच्या सहकार्याने आमच्या भागाच्या ज्या अडीअडचणी असतील, जे विकास कामं थांबले असतील, ते विकास कामं पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी मला दादांची साथ मिळणार आहे, म्हणून मी आज या ठिकाणी शिवसेने परिवारामध्ये प्रवेश केला आहे.
तुम्ही आशाताई बुचके यांचे म्हणजे जवळचे सहकारी म्हणून ओळखले जातात, त्यांना सोडले तुम्ही. नक्की कोणती कामं अडली त्यामुळे तुम्हाला शिवसेनेत यावं लागलं?
नाही, आशाताई बुचके हे माझे राजकीय गुरु आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. परंतु या ठिकाणी मी आज दादांबरोबर येत असताना जी कामं त्या भागामध्ये प्रलंबित आहेत, उदाहरणार्थ त्या ठिकाणी पुनर्वसनचे प्रश्न असतील किंवा त्या ठिकाणी रस्त्याचे प्रश्न असतील, आजही आदिवासी भागामध्ये पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत, कोपरे मांडव्यासारख्या ठिकाणी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाण्याचा प्रश्न आहे. हे सर्व प्रश्न अनेक दिवस प्रलंबित आहेत आणि ते जर सोडवायचे असेल तर मला असं वाटतं की आपण या ठिकाणी दादांबरोबर येऊन ते प्रश्न सोडवू शकतो आणि म्हणून हा मी तो निर्णय घेतलेला आहे.
आता तुम्हाला शरद सोनवणे यांनी कोणती उमेदवारी जाहीर केलेली आहे?
मला या ठिकाणी डिंगोरे पंचायत समिती गणामधून माझ्या सौभाग्यवती ज्या आहेत त्या सौ रेश्मा महेंद्र सदाकाळ यांना त्या ठिकाणी डिंगोरे गणातून पंचायत समितीसाठी उमेदवारी जाहीर केलेली आहे.
आपण ज्या पक्षात पूर्वी होता त्या पक्षाने काही उमेदवार दिलेत का?
अजून तर काही त्याची कल्पना आलेली नाही, अजून तर त्याच्यावर काही चर्चाही झालेली नाही. आता उद्या परवा 2 दिवसामध्ये कळेल त्याच्याबद्दल.
तुम्हाला काय वाटतं का JUNNAR तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाची जी अपेक्षित वाढ होती ती झाली का? का नक्की काय प्रॉब्लेम्स होते की किंवा सुधारणा करणे गरजेचं आहे, काय सांगा?
खरं तर JUNNAR तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी आशाताईंच्या नेतृत्वामध्ये वाढतच आहे आणि भविष्यात ते आशाताईंच्या नेतृत्वामध्ये वाढतही राहावं अशी माझी इच्छा आहे. आणि आशाताई खरं तर हे एक सक्षम नेतृत्व आहे आणि आशाताईंकडे बघून नक्कीच लोकांना काम करण्याची प्रेरणा मिळते आणि म्हणून भविष्यामध्ये त्या पक्षासाठी मी शुभेच्छाच व्यक्त करणार आहे.
तरी पण तुम्ही शिवसेनेत प्रवेश केलाय, इतकं कौतुक करताय तरी पण.
हो, या ठिकाणी असं भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे दोन्ही नैसर्गिक युती आहे यांची. मी जरी आज शिवसेनेमध्ये जरी आलो असेल तर मला वाटतं मी हे दोन्ही पक्ष एकत्रच आहेत, कारण केंद्रात राज्यात हे दोन्ही पक्ष एकत्र काम करतात. त्यामुळे वाटतं भविष्यामध्ये सुद्धा आशाताई आणि शरदाने सुद्धा एकत्र येऊन त्या JUNNAR तालुक्याचा विकास करण्यासाठी या दोन पक्षांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या JUNNAR तालुक्यामध्ये विकास करावा ही माझी प्रामाणिक इच्छा आहे.